माझ्याकडे पैसे असले तरी आमचे कष्टाचे पैसे चोवीस चोवीस तास आमचं कुटुंब कष्ट करतं तेव्हा हे पैसे दिसतात. आमचे पैसे वाममार्गाने आलेले नाहीत, हे कष्टाने कमवलेले आहेत आणि आज नाही पिढ्यानं पिढ्या आहेत. आणि हेच या निमित्तानं मला सांगायचंय की पैसेवाले आहेत म्हणून तिकीट आम्ही मागितलेलं नाही. आमच्या आमच्या बरोबर आमचे जे सहकारी मित्र आहेत या सगळ्यांकडे इंदापूर शहराच्या विकासाचे विजन आहे आणि ती विजन जेव्हा आम्ही दाखवतोय, बोलतोय, करतोय आणि हे लोकांमध्ये दिसतंय त्या तर त्या त्यामध्ये आपण ज्या विजन आणि विकासाच्या संकल्पना मांडतोय त्यासाठी एक भर भरभक्कम शक्ती आपल्या पाठीशी पाहिजे. या भावनेनं आम्ही तुमच्यापाशी आलो. तुम्ही आमची मागण्या मान्य करताय. तुम्ही आम्हाला एवढा मोठा तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल या बाजारपेठेसाठी दिलेला आहे. भविष्यामध्ये ही बाजारपेठ सुधारण्यासाठी तुम्ही आवश्यक निधी देताल. परंतु असं जर कोणी म्हणत असेल की तुम्ही काही स्वार्थासाठी प्रवेश केला, तुम्हाला कुणी पक्षातनं काढून टाकलं, तुमचं काय नेत्यांशी पटत नाही, तुम्ही त्या नेत्यांना काय आरोप करता, तर ते सर्व साफ चुकीचं आहे. आमचे आमचं कुटुंब हे नीतिमूल्य जपणारं कुटुंब आहे. केवळ त्या विश्वासावर आज आमच्या बरोबरची जनता आणि आमचा परिवार हा खूप टिकून आहे. त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देत नाही. काही मतभेद असू शकतात, त्याला नाही इलाज आहे. सत्तर वर्ष आम्ही एकनिष्ठच होतो. आता जिथं होतो तिथं प्रामाणिकपणे काम केलं. ज्या संस्थांमध्ये मी पदाधिकारी म्हणून होतो त्या संस्थांचा संस्थांना त्या खुर्चीचा न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामध्ये कुठलीही कसर सोडलेली नाही. आणि मी स्वतः म्हणजे मी त्यांच्यापासून दूर होताना सुद्धा मी माझ्या माझ्याकडे तीन पदं असताना सुद्धा मी ती पदं सोडून आलेलो आहे. त्यामुळे पदासाठी मी दुसऱ्याकडे गेलोय हा माझा विषय नाही. हे इंदापूरच्या जनतेने नेहमी लक्षात घ्या. केवळ कुणी कुणाच्या स्वार्थासाठी काय केलं असेल, काय झालं असेल तो विषय मला नाही. कुणीतरी त्या दिवशी म्हणले असतील की बाबा पैशाकडे बघूनच तुम्ही तिकीट देताय, परंतु असं नसतं. इंदापूर शहरामध्ये काम करताना या जनतेने जेवढं प्रेम दिलंय की त्या प्रेमाचा मी उतरा येऊ शकत नाही, एवढं प्रेम या जनतेने दिलंय. पैसा आज आहे उद्या नाही. नुसतं पैशावर माणसं निवडून असते तर आज टाटा बिर्ला अंबानी अडाणी यांनी देशाचे पंतप्रधान झाले असते, राष्ट्रपती झाले असते, मुख्यमंत्री झाले असते. परंतु केवळ पैसा काम करत नाही, तर जनतेचं काम, जनतेबरोबर राहणं आणि जनतेचा संपर्क असणं या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये काम करत असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की या जनतेने जे प्रेम दिले, जे विश्वास दिलाय, त्या विश्वासाला एकही तडा जाऊ देण्याची न जबाबदारी मी आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने देतो.